तू है ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं मुलगी ताने असल्यानं मालक वारले माझे.
अरे बापरे!
मालक वारल्याच्या नंतर मग वडील वारले, आई वारली, तर खायलाच काही नव्हतं घरात.
हां.
म्हणलं आता काय करा, तर एका बुद्ध यारावर बसले.
बरं.
तिथं मी एकटीच गाणं म्हणायला लागले. मला लाज वाटायची.
हां.
5-6 गाड्या आल्या तर आधी तर मी लपूनच बसले होते.
बरं.
काळ्या कपड्यावाले लोक होते, तर ते लोक काय म्हणे, तर डाकू आले म्हणे आणि ते कडुबाईचंच नाव विचारतात.
हां, हां. अरे बापरे!
तर मी घरात जाऊन सनी टॅबला काढून लपले. मग काय करता करता 500 रुपये नव्हते, तर 500 रुपयासाठी घरातून हाकलून दिलं त्या बाईनं.
हां.
घरावाले एका बाईचं भाड्यानं खोली गेली होती.
हां, हां.
तर म्हणे पैसे देत नाही म्हणे, यावर तू खोली खाली करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारी हजारो गाणी त्यांनी गायली. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे, माझ्या भीमानं माय सोन्यानं भरली ओटी, त्याचबरोबर साऱ्या जगामध्ये कुठे बी जाय माझा भीमाचा दरार आहे, ही त्यांनी गायलेली काही लोकप्रिय भीमगीते. मुळात त्या एक मराठी गायिका म्हणून जरी प्रसिद्ध असला तरी त्यांनी त्यांच्या सामाजिक आणि वैयक्तिक जीवनामध्ये खूप संघर्ष केला. त्याचबद्दल आपण आज त्यांशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. आई, सत्यधारा मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद. जय भीम.
आता जो आवाज घराघरामध्ये पसरला, सोशल मीडियावरती पसरला, त्या आवाजाने आपल्या चर्चेला सुरुवात करूया. तर तुम्हाला आवडणारं एखादं कडवं कडवं म्हणा.
खरोखर तुमच्या चॅनलचे मी अभिनंदन करते आणि सगळ्या माझ्या समाजाच्या, बहुजन समाजाचे मी अभिनंदन करते की खरोखर मी जे माझं नाव जे वर गेलं असेल तर माझ्या समाजानं मला वर पोहोचवलं. खरोखर त्यांचे माझ्यावर उपकार आहे आणि त्यांचे मी अभिनंदन करते. आणि की ह्या चॅनलमध्ये तुम्ही मला बोलवल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि जे गाणं दुसरं म्हणलं चालेल ना.
हा, कोणतं म्हणा, तुम्हाला जे आवडतं ते.
तू है ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं कवळ, माय बापावाने प्रेम दिलं साऱ्याला समान, आज उंचवली स्वाभिमानानं ताट आमची मान, भीमा भीमा तूच आमची शान है, साऱ्या जगाले तुया अभिमान है, भीमा भीमा तूच आमची शान है, साऱ्या जगाले तुया अभिमान है.
वा वा, क्या बात आहे. मला बी ऊर्जा भेटली तो गाणं ऐकून. तर तुम्ही तुमचं बालपण कसं गेलं आणि तुम्हाला गाण्याचं, आता आपण गाणे म्हटलं पाहिजे, तुम्हाला कुठून म्हणजे समजलं?
बालपण म्हणजे मी एकलीच मुलगी होती आई वडिलाला, आणि आई वडील माझे भजनं म्हणत होते.
हम्म.
एक तारीवर एक तारी भजन आत्मज्ञानाचे भजनं म्हणत होते.
अच्छा.
हां, आणि मला ते मी ताऱ्या वाजवायची माझ्या पप्पासोबत.
हम्म.
माझ्या पप्पा ताऱ्या घेऊन सनी मी वाजवायची, तर मला ते छंदच लागला. आई वडिलाला छंद होता आणि मी एकटीच मुलगी असल्याशिवाय मग त्या घरामध्ये एकटी मुलगी असून सनी मग कोणताच ताऱ्या घेतले की बसले त्यांच्याबरोबर.
हां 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 हां. तुम्ही एकुलते एक समजा.
हां, मी भजन म्हणायला लागलं की मा बापानं असं सांगायचं मला, असं भजन म्हणायचं, तसं म्हणायचं, ताऱ्या वाजायची आणि म्हणायचे भजन.
अरे बापरे! हां. हां, हां. हां, हां. हां.
तर त्या लहानपणापासून मला गाण्याचा छंद होता.
बरं. आणि मग नंतर लग्न वगैरे केव्हा केलं काय?
हो. मग त्या लग्न आता पहिले लग्न लहानपणीच करत होते.
हां.
आणि शाळेत असतानाच लग्न केलं माझ्या बापानं माझं.
हां, हां.
लग्न झाल्याच्यानंतर मग मी लहान होते तर काही गेले नव्हते नवऱ्याच्या घरी. मोठी झाल्यावर मला बापानं मला वाटी लावलं आणि मग ते ते घरजावाई ठेवले होते.
हां, हां. हां. हं. हां, मग एकूण एक असल्यामुळं आता आई वडिलांना पण सहारा पाहिजे होता.
हां हां.
हां.
माझ्या वडिलाचं नाव तुकाराम रावजी कांबळे, आईचं नाव तानाबाई तुकाराम कांबळे आणि माझ्या मालकाचं नाव देवदास खरात.
हं. हं, हं. हं. अच्छा.
हां.
हं.
आणि मग आम्ही ते इथंच घरजावई राहत होतो.
हां.
मग ते माझे मालक खंजिरी वाजे आणि मी ताऱ्या वाजे.
हां. हां.
आमचं दोघं जणांचं चांगलं गठन बसेल होतं, चांगलं भजनं म्हणत होतो.
अच्छा. हां.
मग मला हे दोन मुलं झाले, एक मुलगी झाली.
अच्छा.
मुलगी ताणी असताना मालक वारले माझे.
अरे बापरे!
मालक वारल्याच्यानंतर मग वडील वारले, आई वारली.
हां. मग ते
ते असं कोणीकडं काय करा काही कळेना नाही आणि लेकरं लहान लहान असताना कामाला बी जाता येणार नाही.
हां. नाही.
तर मग असे उपाशी गरिबीच होते. शेत पोत कोणाकडेच काहीच नव्हतं.
गरीबच आता. हां. हां, हां.
मायबापानं गरिबाच्याच घरी दिलं होतं.
हां, हां.
तर ते मिस्त्री काम करून सनी कोणते रोजमजुरीचं काम करून आम्ही पोट भरत होतो.
हां, हां.
गरिबी लाचारीच होती.
हां.
आणि अशा काही काळामध्ये उपाशी मारायला लागले.
हां.
मग त्याच्या बाद मला मीराबाई उमपनं फोन केला.
अच्छा.
ते म्हणे ये म्हणे बाई कार्यक्रमाला.
हां. पण त्यांच्यापर्यंत तुम्ही कसे पोहोचले मग?
मग फोन केल्याच्या नंतर सपकाळ मास्तर आमचे याचे सोयगाव.
फोन? अच्छा, अच्छा. त्यांना तुम्ही कसं माहीत झालं समजा गाणं म्हणता कुठून येणार काय हेच
गाणं म्हणजे आम्ही भजनाचीच पार्टी होती आमची. मी भजनाला जायचे, गावामध्ये बी जायचे.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां, हां.
भजनाला मी प्रसिद्धच होते. कुठं मौती झाल्या, जागरण झाले, मी दिवस निघस्तोवर गायन करायचे.
हां, हां. हां, हां. हां, हां. अच्छा, अच्छा.
हां, तर त्या बोलवल्याच्या नंतर मग सपकाळ मास्तर आणि मी मीराबाईकडं आले आणि मीराबाईसोबत कार्यक्रमाला जात होते.
हां. हं, हं.
300 रुपये कार्यक्रमानं पैसे देत होते ते मला.
अच्छा.
तर ते बी टायमावर नव्हते.
हां.
तिला आता ते सरकारी पैसे येत होते ते माऊलीला, ते कुसनी ते टायमावर भेटत नव्हते.
हां, हां. हां. अच्छा. नाही.
मग आपल्या इथली गरीब परिस्थिती तर इकडं येळावर चहाला काही नव्हतं राहत.
अरे बापरे!
हां, मग एक दिवस असंच पाऊस आला, 4-5 दिवस धडी लागेल होती, 8 एक दिवस.
हं. हं.
तर खायलाच काही नव्हतं घरात. म्हणलं आता काय करा.
हं.
आता मग विचार केला की म्हणलं बाई तू कलाकार आहे जसे, निघ आता बाहेर.
हां. हां.
मग ताऱ्या घेतला आणि मग लहानी पोरगी घेतली.
हां. हां.
हा, तर बोट धरून सनी हा मग गेले मी.
कडावर. हां.
तर एका बुद्ध यारावर बसले.
हं. बरं.
तिथं मी एकटीच गाणं म्हणायला लागले. मला लाज वाटायची, पण डोळे लावून घेतले ना गाणं म्हणायला लागले.
हं. हां. हं, हं.
तर सगळे आपले भीमसैनिकच्या बाया सगळ्या माझ्याजवळ जमा झाल्या.
हां.
अरे बाप, एवढा आवाज कोण आहे, कोण आहे, कोण आहे? तर म्हणे बाई तू एवढ्या पाण्यात कशी आले? म्हणलं खायलाच काही नाही.
हां.
हां, आणि डायरेक्ट लेकर बाळ उपाशी मारायला लागले म्हटलं. तर मला त्या मायमावल्यानं सगळ्यानं दिलं मला. कोणी पीठ देतं, कोणी धान्य देतं, कोणी काही बी जे दिलं ते घ्यायचे.
हं, हं.
साड्यासुद्धा त्याच्याच होत्या मला.
अरे बापरे!
हो, मग असं करता करता मग म्हणलं नको आता त्या कार्यक्रमाला बी जाणं, बाईचे पैसे येळावर भेटत नाही.
हां.
आलं कार्यक्रम तर जायचे मी.
हां, हां.
आणि आलेच कधी कार्यक्रम तर सपकाळ मास्तरचे त्याचे त्याचे पैसे ते घरी घेऊन जात होते.
हां.
आणि मग येत होते 2-3 हजार रुपये, तर हे खर्चाला आटून जात होते.
हां.
तर 2-3 महिन्याचे 2-3 हजार येत होते.
बापरे!
तर त्या तवर पोट कसं भरावं, म्हणून मी ताऱ्या घेऊन जायची दररोजच.
तोवर कसं भरायचं? बरं.
मग काय करता करता 500 रुपये नव्हते, तर 500 रुपयासाठी घरातून हाकलून दिलं त्या बाईनं.
हं. हां.
घरावाले एका बाईचं भाड्यानं खोली गेली होती.
हां, हां.
तर म्हणे पैसे देत नाही म्हणे, यावर तू खोली खाली करा.
हं, हं.
मग खोली खाली करायचं कुकडं जा, कोणीकडे जा, कोणीकडे जा. तर मग हे गायरानाचं हे पेपरला आलं होतं 15 ऑगस्टाला.
हां.
15 तारखेला पेपरला आलं की गायरानमध्ये 472 गट नंबर त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे, ज्याला जागा नसली त्यानं तिथे येऊन बसावं.
हं. वाह!
मग ते ऐकलं आम्ही.
हां.
मग तेव्हा मी तिथं पळत आले. तिथं आम्ही साड्याच्या खोपड्या केल्या त्या.
हां.
साड्याचे खोपडे करून सनी तर ते तप्पड आणायला पैसे नव्हते माझ्याजवळ.
हं.
मग त्या खोपडीमध्ये आम्ही बसतो.
हं.
तिथं बरेच लोक राहत होते. मग एक सगळे गरीब लोक जमा झाले होते तिथं.
हां.
सगळे अशी चर्चा झाल्याच्यानंतर आता बी लोक आहेत तिथं, तरीपासून तिथंच राहतात.
हं. हं.
आणि मग मी तिथून सगळी जायचं गाणे म्हणायला.
हं. हं.
मग भावसिंगपुरा, राहुलनगर आणि आंबेडकर नगर आणि संजयनगर या मायमावल्यानं मला खरोखर सांभाळलं.
हं. हां. हं, हं. हां. हं.
मायाचे उपकार आहे मायावर, मी उपकार विसरणार नाही.
हं.
तर खरोखर आंबेडकर नगरच्या बाया मला काही बी द्यायचं, फोन करून सनी त्या ड्युटीला जात होत्या, तर मला रविवारी या बाई तुम्ही, तर रविवारी मी जायचे.
हं. हं. हं.
संजयनगरच्या बाया तशाच, आपल्या भावसिंगपुऱ्याच्या बाया तशाच.
हां.
आणि भावसिंगपुराला मला बनकर साहेबांना साथ दिली.
हं.
मला बनकर साहेब कधी बी गेले मी तर मला 2000 3000 रुपये द्यायचे. आई हे घ्या, जा लवकर घरी.
बरं.
कधी बी द्यायचे मला. हे एक त्या त्या भाऊचं नाव आहे का बिट्टू भाऊ,
कुठले?
भावसिंगपुऱ्याचेच बिट्टू आहे का काय आहे का त्याचं नाव, बिट्टू भाऊच आहे, नगरसेवक होते ते.
हां, हां. अच्छा. हं. बरं.
ते बी पैसे द्यायचे मला.
हं.
तर असं करून करून मला सगळ्यांनी जीव लावलं. पण मी नंदानी कॉलनीत गेले एकदा, सकाळीच गेले, तर 7 वाजता गेले मी सकाळी, झोपेलच होती.
बरं. हं. हं. हां.
आता त्याच्यात ते वर राहत होती, मी खाली गाणं म्हणलं बाबासाहेबाचं, भीमा तुझ्या मताचे जरी 5 लोक असते, वामनदादाचं गाणं म्हणलं.
हं. हां.
तर ते वरून खाली पळत आले. ते म्हणे आई तुम्ही घरी चाला ना आमच्या.
हं. हं.
म्हणलं मी आत्ताच आले, म्हणलं मग अजून पोट भरायची बाकी आहे.
हं.
ते म्हणे या म्हणे वर. मग त्याने मला वर नेलं, तिथं मी 2-3 गाणे म्हणले, त्यानं रिकॉर्डिंग करून घेतली.
हं.
पुन्हा सोबत तिथून निघले मी. पुढे एक शिरसाट साहेब राहतात, त्या गल्ल्यानं मी गाणं म्हणत चालायचे.
हं. हं.
तर त्यानं मग आवाज ऐकून नवरा बायको जेवत होते शिरसाट साहेबांना, त्याचं नाव म्हणता नाही येणार मला, नावचं ध्यानातच नाही माझ्या. पण शिरसाट साहेबांना बाहेर आले, मला बोलवलं, खुर्ची टाकली, खुर्चीवर बसवलं आणि म्हणे आई तुम्ही असं कसं काय गाणे म्हणता, तुम्ही तर आवाज लय भारी तुमचा, तुम्ही कलाकारासंग जावं पाहिजे.
हं. हां, हां.
पण म्हणलं साहेब, म्हणलं लेकर लहान लहान आहे, कोणा कलाकारासंग जाऊ, कार्यक्रम रात्रीचेच असतात आणि लेकरं बाळ कुठं सोडू.
हां.
म्हणलं मी एकटीच आहे ना, मालक वारलेला आहे, मला भाऊ नाही बहीण नाही कोणीच नाही आहे आणि मी असे पोट भरते म्हणलं लेकरं मोठाले असतो तुमच्या पुढं.
हं. हां. हां. हां.
तर त्याचं म्हणणं पडलं की अवघडच आहे. मग त्यानं मला ते विचारत त्यानं ते शूटिंग करून घेतली, मी लाईव्ह चालू केलं डायरेक्ट.
हं. बरं. हां.
मग ते सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं.
हां.
मग मी आले म्हणे आई आता आजपासून तुम्हाला मागायला येणं पडायचं नाही म्हणे.
बरं.
म्हणलं मग काय खाऊ, नाही जा म्हणे तुम्ही आता.
हां.
मग त्यानं चांगले मला गहू दिले, ज्वारी दिली आणि आता घरीच जा म्हणे.
हां. हां.
पाणी येत होता पाण्यामध्ये.
हं.
मग घरी आले मी. घरी आले तर घरी म्हणजे इथंच गायरांमध्ये आले तर एकसारख्या गाड्या यायला सुरुवात झाल्या.
हां.
हां, तर पहिले सुट्ट गाडी आली देवेंद्र फडणवीस साहेबाची.
अरे बापरे!
हां, त्यांचे ते PA होते,
हां.
सारंग सर होते पाहते, सारंग आडनाव होतं त्यांचं, सावंत सर आले होते.
बरं. हं, हं. हं, हं. हं.
तर त्यांनी ते 4-5 गाड्या भरून आणल्या होत्या मला खायच्या, कोणाचं खाऊन नाही म्हणून नाही.
बापरे! हां.
त्यांनी कंदीला आणले होते पुन्हा त्याच गायरांमध्ये,
हां.
सगळ्याला कंदीला वाटले आणि खायचं आणलं तर गहू, ज्वारी, बाजरी, साबणा सगळं 6 महिने सामान मला त्यानं आणून दिलं फडणवीस साहेबांना.
बरं. हं.
5-6 गाड्या आल्या तर आधी तर मी लपूनच बसले होते, काळ्या कपड्यावाले लोक होते.
बरं. हां, हां.
तर ते लोक काय म्हणे, तर डाकू आले म्हणे आणि ते कडुबाईचंच नाव विचारतात. तर मी घरात जाऊन सनी टॅबला काढून लपली होती.
अरे बापरे!
आणि मग आमचे सपकाळ मास्तर म्हणले की म्हणे डाकूनी म्हणते. मग त्याला विचारलं म्हणे काय झालं साहेब, काय नाही म्हणे आम्हाला त्या बाईला भेटायचं आहे.
हां. हं.
आणि मग आम्हाला वाटलं की अरे काहीतरी. मग ते म्हणे तुम्हाला आम्ही लाईव्ह पाहिलं म्हणे डायरेक्ट मागता मागता, तर आमचं सगळ्याला रडू आलं म्हणे तुमचं की त्या बाईला नेऊन द्या बा साहेबांना सांगितलं.
बरं. हं. हं. हां.
मग त्याने घरामध्ये सगळं सामान टाकलं माया, ते चालले गेले.
हं.
तेपासून मग नाव मोठं झालं आणि कार्यक्रम यायला लागले.
हं.
आणि जेव्हापासून मग नाव मोठं झालं की मला असं वाटलं की मला सगळं आता गणगोत भेटलं, आपल्याला कोण नव्हतं.
हं. गणपत भेटला. हां.
मग बाबासाहेबांनी खरोखर मला गणगोत घेत दिलं.
हां.
हो
तुमच्या तर डोळ्यात पाणी आलं बोलता बोलता.
हो, गणगोतच नव्हतं आपल्याला, पण माझ्या मायबापाने मला सांभाळलं खरोखर, तर त्याचे उपकार मी कधी विसरत नाही आहे.
हां. हं. आणि जेव्हा तुम्ही मग आता आता तुम्ही जसं सांगितली आपली परिस्थिती आणि जेव्हा तुम्ही पहिला कार्यक्रम केला स्टेजवरती, मग तेव्हा तुमच्या काय भावना होत्या?
हो, तेव्हा स्टेजवर कार्यक्रम केला, मी पहिलाच कार्यक्रम केला बदलापूरला.
हं.
तर बदलापूरला मला भीती वाटायची,
हं.
पण तिथं मला माहिती पडलं की आदर्श दादा येणार आहे.
आदर्श शिंदे. हां.
हां, आदर्श. आता म्हणलं यांच्या पुढं काय म्हणावं, लिहिता येत नाही, वाचता येत नाही.
हां.
पण ते साहेब म्हणे मला तुमचं तर गाणं म्हणा म्हणे, खाता त्या भाकरीवर एकच गाणं म्हणा.
हं.
तर ते एकच गाणं म्हणलं होतं मी डोळे लावून सनी, तर ते सगळे रडले होते ते.
हां. हं.
त्यानं मग मला चांगलं बक्षीस दिलं होतं. सगळ्यांनी मला मदत केली, पुऱ्या महाराष्ट्राने मदत केली मला, सगळ्या समाजाने.
हां. हां.
हां, म्हणून आज मी त्याच्या आशीर्वादानं, बाबासाहेबाच्या आशीर्वादानं खरोखर बाबासाहेब होते म्हणून मी जिवंत राहिले.
हां.
नाही तर असं वाटत होतं की काही करून घ्या जीवाचं, पण लेकरायचं काय करू असं वाटे.
बरं. बरं. आणि हे बाबासाहेबांचेच आपण गाणे म्हटले पाहिजे. बाबासाहेबांची ही सगळी प्रेरणा तुम्हाला कुठून भेटली?
हे सगळी प्रेरणा जे भेटली मला, आमचा सपकाळ मास्तर आहे.
बरं.
आम्ही पहिले भजनं म्हणत होतो, पण मग पहिले भजनं म्हणत होतो आपण म्हणे एका ठिकाणी आम्ही मौत जागायला गेलो होतो.
हां. बरं.
दिवस निघोस तर मौत जागवली, पण तिथं आम्हाला काहीच पैसे दिले नाही.
हं. हं.
51 रुपये ना एक नारळ दिलं.
बरं.
तर ते म्हणे 51 रुपयाने एक नारळ भेटलं म्हणे आपल्याला, काय करायचं आहे म्हणे हे देव.
हं.
आपण बाबासाहेबाचेच गीतं म्हणत होतो.
बरं.
हां, मग ते बाबासाहेबाचे गीतं सुरुवात केली आम्ही. पण बुद्ध यार मी गेले, मला आधीच ज्ञान प्राप्त झालं ते की आपण बाबासाहेबाला विसरायचंच नाही, आपला वालीच बाबासाहेब आहे.
हां. बाबासाहेब.
एवढा जनताला तारलं त्यानं, तर मग मला तारू शकणार नाही का?
हां.
हो, मग ते आदर्श डोक्यात घेऊन सगळे मी बाबासाहेबाचे गीतं चालू केले.
बरं. जेव्हा बाबासाहेब परदेशात होते तर ज्या रमाबाईंच्या ज्या भावना होत्या तो तुम्ही छान प्रकारे शब्दबद्ध केल्या होत्या.
हां
मी पाठीमागं ऐकले होतं ते गाणं, ते जरा ऐकून दाखवशाल का आमच्या प्रेक्षकांना?
हां. आणि खरोखर आपण रमामायाची बरोबरी नाही करू शकत.
नाही.
ती माय होती म्हणून आपण तरलो सगळे.
हं.
आणि म्हणून ते गाणं आहे की बाबासाहेब जेव्हा परदेशात असतात, बाबासाहेबाला म्हणते रमामाय की मला सोबत का नाही नेत.
हं. हां.
तर रमामायाला सांगितलं होतं बाबासाहेबांनी की माय तुला पंढरपूरला जायची इच्छा आहे ना, तर एक दिवस आपलंच पंढरपूर होईल.
हां.
ते लोक तिथं आपलं कटाळा करतात, जाऊ नको म्हणून रमामाय म्हणायची,
हां. हं.
तुमच्याच पायी लोचणी अश्रुवाही हाय का होनेत नाही, तुम्ही प्राणनाथा परदेशी जाताना मला का होनेत नाही, नाही का होणेत नाही, लागी नाही गोड मला भाकर न भाजी, काय सांगू साहेब आता हाल का जमाची, काय सांगू साहेब आता हाल का जमाजी, कधी या जीवाला
वाह! वा वा हां. वा
समाधान होई है का होणेत नाही, तुम्ही प्राणनाथा परदेश जाता मला का होणेत नाही, का होणेत नाही.
वा वा, क्या बात आहे. ते तुमच्याकडे आता जी एकतारी नाही आहे, परंतु ती एकतारी तुमच्याकडे केव्हापासून आहे आणि ती एकतारी एक ते वाद्य आहे का तुमच्या त्याच्याशी एक भावना जुडलेल्या आहेत ते सांगा मला.
नाही. भावना म्हणजे हे माझ्या बापाची एक तरी ती.
बापरे.
हा, माझ्या बाबानं ताऱ्या वाजून सरी पोट भरायचे, म्हातारे झाले होते, काम होत नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
पहिले कामं केले साला महिन्याचे, सालान राहायचे, महिनाभराचा शेतीतले कामं केले.
बर. हम्म,
आणि जरसे का उतरते पराय झाले तर काम होत नव्हतं.
हम्म.
मग माझ्या बापाने ते ताऱ्यावर भजनं म्हणायला सुरुवात केली होती आणि ताऱ्यावर मागून खात होते.
हां.
हो, आणि त्याच्याबरोबर माझ्या बापाबरोबर मी बी जायची.
बर.
हो, आणि भजनाचंच आम्ही भजनं म्हणूनच खात होतो.
बर.
हो,
तर मग ती एकतारी, ती एक तुमची एक साथीदारशी समजा.
ते साथीदार म्हणजे ते एक तारे मी आज जपून ठेवली.
हम्म.
माझे आई वडील गेले बी तरी मी ताऱ्या वाजून सनी भजनं म्हणून सनी दररोज भजनं म्हणायची मी गरिबी.
बर.
कोणाबरोबर तर जायची पाचव्या जागाला, काय मौती जागवाला असं म्हणून सनी.
हम्म, हम्म. मुलं किती लहान होते जेव्हा तुमचे ते तुम्हाला सोडून गेले ते तेव्हा?
एक मुलगा 5 वर्षाचा होता मोठा, आणि लहान होतं तर 2-2.5 वर्षाचा असं.
बर. आणि मुलगी तानी होती.
हा, मुलगी बारीकच होती ना इतकीच.
हां, तानी.
हा,
मग एक आई म्हणून तुम्हाला काय काय अडचणी आल्या, कसं सामोरं जावं लागलं या सगळ्याला?
बाबा बाबा लय अडचणी आल्या.
हम्म,
पण जसं मी बाबासाहेबाचे गीतं म्हणायला लागले तर माझ्या भीमसैनिकानं आपल्या बाबासाहेबाचेच भीम जे भीमचेच पोर आपले या रिक्षावर होते, तर मला कधी पायी पायी चालताना पाहिलं तर मला ते बिचारे घेऊन जात होते, आई पैसे नंतर द्या, तर मग तिकून आल्यावर पैसे द्यायचे द्यायचे असं सांग.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
मला अडचणी फक्त पोटभराचीच अडचण होती, दुसऱ्या कोणत्या अडचणी आल्या नाही मला.
बर.
सगळ्या मायबापाने साथ दिली आणि सगळ्यांना मला सगळ्यांना माईच म्हणत बाईच म्हणत.
हां.
मी जेठ राहिले सावित्रीनगरला, त्याला आज बी मला ते ते म्हणतात की तुमचा संघर्ष लयच मोठा आहे.
बर. बर. त्यांनी पाहिलं ना?
सगळ्या सगळ्या नाव घेतात ते.
हां.
मी आज बी नाही दिसले त्याला, 8 दिवस कधी नाही दिसले, सगळे येऊन पडते माझ्या गळ्यामध्ये हे सावित्रीनगर.
हां, हां. हां. त्यांनी पाहिलं ना तुमचा संघर्ष कसा होता मग त्याला?
हा, आणि इथं झोपडपट्टीत बी आता लॉकडाऊनचा काही काळ होता, नेमकेच नाव वर गेलं आणि लॉकडाऊन लागलं कोरोना काळामध्ये.
हां. हम्म. बर. हां.
आता काय करा, मागायला जाता यांना पुरं सगळं बंद झालं. पण काही काही मायबापाने इथली मदत केली मला, खूप केली.
हं, हं. मग तेच ना, ते कोरोना काळामध्ये कसं सावरलं तुम्ही स्वतःला?
हा, कोरोना काळामध्ये मला अमेरिकेहून पैसे आले, तर मी या झोपडपट्टीतल्या लोकांना सगळ्याला मी दुकानामध्ये नेऊसनी सामान घेऊन घेऊन दिले.
बर.
जीव वाचला ना पुढं पाहतोस.
वा. हां.
हो, तर एकट्याने नाही खाल्ले मी. आम्ही सगळे अजून झोपडपट्टी सगळे लोक 3500 लोक होते, तर तिथल्याला मी पूर्वज आहे.
हां. हां, हां. बर.
हां, काही बाहेरून बी गाड्या चालू झाल्या त्याला आणायला.
हां, हां.
तर मी जेवढे पैसे आले ना तेवढ्याच त्या हे घ्या ते घ्या पोतडे बरोबर त्याला सामान घेऊन घेऊन दिले मी.
हां.
नावं लिहून नंबरावर लावून पाटीलचं हे आहे इथं पाटील साहेबाचं दुकान आहे सावित्रीनगरमध्ये, त्याच्याकडे अजून बी लोन आहे बाई.
हां, हां. हां, हां.
तर ते म्हणे बाई तू कमाले म्हणे.
हं.
मला काय करता, आपण पैसे साचून राहायचे आणि जनता दादा रडू राहिले, आपल्याला कसं गोड लागेल ते.
तुम्ही पाहिलेली ना परिस्थिती आणि
हां सर, तुम्ही खा मी बी खाईन, त्याच्याबरोबर आम्ही एकट्टेच.
तुम्ही त्याची परिस्थिती पाहून तुम्हाला कसं करमन घरामध्ये?
हो.
मग तेच अमेरिकाहून पैसे आले म्हणजे त्यांच्यापर्यंत सुद्धा आपलं आपलं परदेशात सुद्धा आपला आवाज पोहोचलेला आहे.
हा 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 हो हो हो. आता पिक्चर रिलीज झाला ना तिकडं मग.
अमेरिकेत कुठला?
हा, अमेरिकेमध्ये हे संघर्ष कडबाईचा.
अच्छा, अमेरिकेत हे झालं आपलं.
हां हां, अमेरिकेमध्ये. तर बोलवलं बी त्याने मला, उद्घाटनाला जायचं आहे ते.
हम्म. उद्घाटन मूवीच्या रिलीजसाठी उद्घाटन जाणार आहे तुम्ही अमेरिकेला मग?
हां हां हां, जाणार
बरं, मग पहिल्या वेळेस जाणार आहे का आता विमानात? पहिल्या वेळेस बसणार आहे का याच्या पहिले बसलेले आहे?
आहे. विमानात तर भेज वाटतं बाबा मला.
<laughs> मग आता अमेरिकेला जायसाठी विमानात बसावंच लागेल ना.
<laughs> गाडी बिडी जाईन मी, पण विमानात नाही बसू शकत.
अमेरिकेला जायसाठी विमानानेच जावं लागेल. तसं नाही जहाजामध्ये मग विमान म्हणजे जहाज जास्त हलतंय मग पाण्यामध्ये <laughs> मग आता कसं आहे?
हो. अरे बापरे. <laughs>
हम्म.
हे जे ताऱ्यावर मागून खात होते ना मी, तर काही टायमाला भाड्याला नव्हतं राहत, मी इथून भावशिंगपुराला पायी पायी जात होते.
हम्म, हम्म. म्हणजे 15-20 किलोमीटर तुम्ही पायी पायी चालत होत्या.
हा, पायी पायी पोरीला घेऊन, पोरगी काही पाटकोळ घ्यायची, कड्यावर घ्यायची आणि चालायची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर काय काय आपल्याच लोकायला माहिती झालं की बाई आपलेच आपली आहे, तर मग रिक्षात घेऊन जात होती मला.
पहा आता. हम्म, हम्म. बरं.
हो.
बघा, ते पायी पायी चालायचा काळ कुठं आता पार अमेरिकेत विमानात जायचे आपल्याला हे भेटलं.
हा हा हो हो.
हे सगळं मग बाबासाहेबामुळेच झालं.
बाबासाहेबांमुळे.
हम्म. तर <clears throat> तुम्ही आता म्हटलं ते की 500 रुपये लाईट आपलं हे भाडं थकलं आणि घरातून हाकलून दिलं.
घरातून. हा हा हा.
तर मग तेव्हा तुम्ही स्वतःला कसं सावरलं, एवढे लहान मुलं?
घरातून हाकलून दिल्यानंतर मी ते हे म्हणजे आधीच म्हणलं होतं घरातून निघा.
हम्म.
आणि 15 तारखेला हे निमित्त झालं आम्हाला, ते लिहून आलं, पेपरला आलं होतं हे 472 गट नंबरचं, तर ते लिहून आलं होतं.
हम्म. हा हा हा, पेपरला आला. हा हा.
तर त्याच्यात ते पाहिलं आम्ही पेपर.
बर.
मग मीराबाई म्हणली अगं जागा आवरायला जा. म्हणलं कुठं?
हम्म.
तर म्हणलं अक्का मी नगदीच राहते म्हणलं तिथं.
हम्म, हम्म. हम्म.
मग गरज नाही, ती बाया बी पिटू राहिली म्हणलं मला तिथून.
हा.
मग आम्ही तिथं गेलो, मीराबाईचं पोरं आम्ही, मग जागा आवरल्या त्या आणि तिथं तप्पड टाकून राहू लागले मी.
हम्म. हम्म, हम्म.
आता मागं ते काढ होतं तर सगळे भांडे कुठे सगळे नेलते आमचे.
बर.
हा.
कोणी त्या घरमालकानी?
नाही ना, इथं.
मग? अच्छा, इथं आणलं तुम्ही.
हा, ते गारांमध्ये थांबलो होतो ना आम्ही, तर मग ते लोक आले ते उठवायला, तर सगळे गरीब दुबळ्याचे पत्र पत्र सगळे काढून नेले होते.
हम्म, हम्म. हां. बर.
हा, मग आम्ही आता विनंती केली साहेबाला आणि आता बी मी विनंती करते तुमच्या चॅनलमार्फत की जे गरीब लोक राहतात ना, की त्याला नगदी राहायला घर नाही आहे.
हम्म, हम्म.
आणि मी जे कडूबाई झाले तर सगळ्याच कडूबाई नाहीत ना, काही काही परिस्थिती थोडीशी जाणून घेतली पाहिजेत आणि गरीब दुबळ्याला थोडं थोडं का ना नाही घर बांधून देत पण जागा तर द्या, कसं बी ताडपत्री टाकून काही बी टाकून राहते.
हां. जाणून. हम्म, हम्म.
ही विनंती माझी फडणवीस साहेबाला माहिती आहे, कारण की ते तिथं आले होते.
आणि बर.
फडणवीस साहेबाकडं शूटिंग आहे पुन्हा.
आणि अच्छा.
हो
आणि जे गरीब गायक आहेत समजा, जे अजूनही संघर्ष करतात पोट भरण्यासाठी, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल आणि सरकारकडे त्यांच्यासाठी काय मागणी करशाल?
हो. मी तर अशी मागणी करते सरकारला, खरोखर म्हणलं तर कलाकाराच्या सारखे कोणाची चाल नाही आहे.
हम्म, हम्म,
मी माझ्याहून सांगते, मी तर लहानच कलाकार आहे आणि माझ्यापेक्षा अजून लय भारी भारी कलाकार आहेत, पण ते एका साईडला पडले.
हम्म.
पण बरं झालं हे मोबाईल निघले, ह्याच्यानं थोडे थोडे आता मैदानात यायला लागलेत.
हां, हां.
पण हे पाहून सनी सरकारनं खरोखर कलाकाराची दखल घ्यावा.
हम्म,
हा कार्यक्रमाचे काही कार्यक्रम द्यावा द्यायला, सरकारी कार्यक्रम असतात काही, ज्याला घर नाही त्याला जर थोडं थोडं कलाकाराची का ना एक वाडी करून द्यायची, अशी माझी इच्छा आहे.
हम्म, हम्म. हां, हां.
हा, पण हो सरकारनं जर तरी दखल घेतली पाहिजे.
कलाकारांची एक वाडी करून द्यायची, एक तुमचं एक स्वप्न आहे. हम्म, हम्म.
आणि माझ्या भावानं मला घरी द्यायला खरोखर मी त्यांचे अभिनंदन करते. नाना भाऊ पटोले आणि हांडरे साहेब आणि चव्हाण साहेब आणि कल्याणजी काळे साहेब आणि सगळे त्यांचे सहकारी, मी त्यांचे खरोखर मी आभार व्यक्त करते की मला त्यानं सावलीत बसवलं.
हां. हम्म, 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 हम्म. हां. बर.
हां, लोकांना काही वाटत असेल, हो, त्यानं काही मला म्हणलं नाही की तू इलेक्शनला उभं राह का काही, एक बहीण म्हणून आणि बहिणीला घर दिलं त्यानं.
हां, हां, हां.
काही काही लोकांचा गैरसमज झाला आहे की बाई उभी राहते काही इलेक्शनला.
काय काँग्रेसकडून समजा ते काँग्रेसचे आहेत.
हां हां हां, पण मग घर दिलं, ते म्हणते की तू माझ्या बहिणीला घर दिलं आम्ही, हो, आम्ही इलेक्शनासाठी नाही दिलं.
अरे बापरे. हां, हां.
त्याने एक शब्दसुद्धा मला असं म्हणला नाही की तो बाई तुम्हाला उभं राहायला पडेल का, आमच्या कोण हे करणं पड, प्रचार करणं पडेल, प्रचारसुद्धा त्याने मला दिला नाही त्याचा कार्यक्रम.
किंवा पक्षाचं हे करेल. हां, हां. तुम्ही हां.
आणि मी सांगितलं की मी करू शकत नाही, हां, मी तुमची लेकबाळ आहे, मी बहीण आहे तुमची, हो, असंच तर लोकांना बरंच काही गैरसमज होतो ना.
बरोबर. बहीण. हां. आणि मी आता घरामध्ये आलो तर आता खोली पाहिली तर आपली अनेक पुरस्कारांना भरलेली, काही इथं पण ठेवलेले आहे.
हां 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 हां.
तर मग हे पुरस्कार आता जसं की सोशल जस्टिस अवॉर्ड हे कुठून भेटलं आपल्याला?
हे अमेरिकनचा पुरस्कार आहे.
हे अमेरिकनचं.
हां, हे समाजभूषण हे रामकृष्ण बडोले साहेब, राजकुमार बडोले आणि आपल्या आठवले साहेब.
आणि हे समाजभूषण हे कोणी दिलं आहे? हम्म. अच्छा. रामदास आठवले साहेब त्यांनी दिलं.
हां हो, ते करता मला कधी बी मदत करता आठवले साहेब.
आणि अच्छा, रामदास आठवले साहेब तुम्हाला कधी पण मदत करतात.
हा हा, कधी बी मदत करता.
बरं. आणि हा वाला?
हा मला कुठलचं सांगलं तर हे बी चांगलंच का दिल्लीचा काय का?
अच्छा, दिल्ली पार अमेरिकेवरून पुरस्कार आलेले आहेत आपल्याला.
हा हा हा.
नक्कीच आई, तुमच्याशी बोलून आम्हाला छान वाटलं.
धन्यवाद.
तुमचा संघर्ष अनेकांना प्रेरणा देत राहील.
हो हो,
सत्यधारा मराठीला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. तुमच्या चॅनलचे अभिनंदन. खरोखर सगळ्या भीमसैनिकाला, सगळ्या बहुजन समाजाला माझ्याकडून क्रांतीचा मानाचा जय भीम.
अशाच नवीन नवीन चर्चेसाठी, माहितीसाठी सत्यधारा मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.